Dhananjay Munde साहेब
दादा मागं या.
आपलं म्हणजे चांगलं, लोकांचं म्हणजे कार्ट, ही एक जरांगे पाटलांची भूमिका झाली आहे. हे तथापि आम्ही मुंडे समर्थक कधीही सहन करणार नाही.
तुम संघर्ष करो, मुंडे साहब तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
मुंडे मुंडे साहब तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
Dhananjay Munde साहब तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं. Dhananjay Munde साहेबांचा
विजय असो.
Dhananjay Munde साहेब,
दादा मागं या.
विजय असो.
Dhananjay Munde साहेबांचा
विजय असो. मुंडे साहब तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
मुंडे साहब तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मुंडे साहब तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
Dhananjay Munde साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मुंडे साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. साहेबांचा
विजय असो.
Dhananjay Munde साहेबांचा
विजय असो.
सर्वप्रथम मी सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो की काल जे जरांगे पाटलांनी आरोप केलेत आमचे नेते Dhananjay Munde साहेबांवर की यांनी 2.5 कोटीची सुपारी दिली आहे, हे सगळं धोतांड आहे आणि हा सगळा प्रकार एक नाटक आहे. गेले 2002 पासून Dhananjay Munde साहेब हे महाराष्ट्राच्या राजकारणातले एक मोठं व्यक्तिमत्व आहे. आज असं झालंय त्या बीड जिल्ह्यात की Dhananjay Munde साहेबांचं नाव घेतल्याशिवाय कुठेही दुकानगिरी चालत नाही यांची, आणि कुठेही जरी काही बोलायचं असेल तर Dhananjay Munde अजून काही वेगळ्या वेगळ्या नावाने हाका मारून त्यांचे एक व्हिडिओ केला जातात. विनाकारण Dhananjay Munde साहेबांना टार्गेट करून त्यांनी स्वतःची दुकानगिरी वाढवण्यासाठी हा सगळा प्रकार केलेला आहे. आणि कालही सोलापुरात आपल्या इथे जे आंदोलन करण्यात आले हे अत्यंत चुकीचं आहे. मी काय म्हणतो की बाबा ज्यावेळेस सिद्ध होईल त्यावेळेस तुम्ही आम्हाला दोषी धरा की बाबा खरं यांनी कबूल केले की बाबा सुपारी दिली. अहो सुपारी 2.5 कोटी देण्यासारखी काही पानटपरीवरली सुपारी आहे का मला तुम्ही सांगा की बाबा 2.5 कोटी देऊन यांना मारण्यासाठी सुपारी दिली म्हणून. हे असं एक धोतांड जे Manoj Jarange यांनी केलं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि आमच्या Dhananjay Munde साहेबांवर जे आरोप होते हे सगळे खोटे आहेत. ज्यावेळेस नार्को चाचणी त्यांनी म्हणलेत या मैदानात चड्डू ठोकलेत की आपण नार्को चाचणी करू, ब्रेनची चाचणी करू, त्यावेळेस सत्य उघडकीस येईल. आणि जे आरोपी आहेत ते जरांगे पाटलांचे कार्यकर्ते आहेत. तुम्ही अजूनही बघा त्यांचे व्हिडिओ, फोटो बघा, जेवढे असतील जेवढे जरांगे पाटील संघर्ष करतात त्या काळातले सगळे त्यांच्यासोबतचे फोटो आहेत. उद्या उठकी सूट कोण पण नाव घेईल की Dhananjay मुंडेने मारायला सांगितलं, Dhananjay मुंडेने गाडी पकडायला सांगितली, Dhananjay मुंडेने असं केलं. जर यांचं ह्या नावाशिवाय जर दुकान चालत नसेल, Dhananjay Munde साहेब ही ब्रँड आहे, Dhananjay Munde साहेब ही नावात ब्रँड आहे. आज 15 वर्ष झालं त्यांचं नाव ब्रँड आहे नुसतं. ह्या नावाचा एक कसा खराब केला जाईल, ह्याच्या मागं कोण आहे हे आम्ही फडणवीस साहेबांना पण पत्र देणार की बाबा जरांगे पाटलांच्या मागं कोण आहे, कुठले काका असतील, कोण असतील, हे आमच्या साहेबांना जेवढा त्रास होतोय हा जेणेकरून बीड जिल्ह्यात कुणाचं वर्चस्व चालण्यासाठी, पण फक्त बीड जिल्ह्यात मराठा समाजाला पण आमचे Dhananjay Munde साहेब एक घेऊन चालणारे व्यक्तिमत्व आहे. आज त्यांच्याकडे नगराध्यक्ष पण मराठा समाजचे होऊन गेलेत, कार्यकर्ते पण मराठा समाजचे आहेत. त्यांनी कधीही बोलून दाखवलं नाही की बाबा आम्हाला धनंजय मुंडेपासून त्रास झालाय. मला सांगा, जरांगे पाटलांच्या मेहुण्याचे हायवायत वाळूचा धंदा आहे, ह्यावर कोण बोलत नाही. आपलं म्हणजे चांगलं, लोकांचं म्हणजे कार्ट, ही एक जरांगे पाटलांची भूमिका झाली आहे. हे तथापि आम्ही मुंडे समर्थक कधीही सहन करणार नाही आणि येणाऱ्या काळात जर असे जरी आंदोलन होत चालले असेल त्याला पण आम्ही तोडीस तोड उत्तर देऊ.
आज काय केलं आंदोलन तुम्ही नेमकं?
काल सोलापूरमध्ये जोडोमारो आंदोलन केलते, जोडेमारो आंदोलन केलते काल. त्यामुळे आज आम्ही एक दुग्धाभिषेक केलाय साहेबांच्या फोटोला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.